इतकी ऊर्जा आपल्याला वर्षभर पुरेल एवढी ऊर्जा आपल्याला मिळते आणि आपलं जीवन एक सुकर होतं. आपला जन्म कशासाठी आहे हे सांगणारे गुरु असतात. आपल्याला माहित नसतं की आपण कोण आहोत, परंतु मी कोण आहे याची जाणीव हे आपल्याला गुरु करून देतात. आपल्याला अनेक वेळेस प्रश्न पडतो की जन्म झालाय, हे केलंय, ते केलंय, आता काय करायचं पुढे? म्हणजे असे अनेक प्रश्न पडल्यानंतर आपल्या जीवनाचा गोंधळ उडतो की मी नेमकं जन्माला का आलो, या पृथ्वीवर का आलो, माझा जन्म कशासाठी हे माहीतच नसतं. परंतु गुरु आपल्याला सांगतात की तुझा जन्म हा भगवंताच्या भक्तीसाठी आहे, आनंदासाठी आहे आणि नव्या नव्या गोष्टी शिकण्यासाठी आहे. मग आपल्याला आपला जन्म जर आनंदासाठी असेल, भगवंताच्या भक्तीसाठी असेल तर आपण ती भगवंताची भक्ती केली पाहिजे, या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे आणि या नव्या नव्या गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे. त्या.